महाराष्ट्रातील तमाम जनतेला सतीश कुलाळचा नमस्कार. उद्याचा शपथविधी कसा असेल हा मी आपणासमोर थोडक्यात मांडत आहे. जर तुम्हाला हा शपथविधी आवडला तर तुम्ही शेवटच्या लोकांपर्यंत, या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि मी शपथविधीला सुरुवात करत आहे. मी ईव्हीएम मतचोर ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कोणत्याही निवडणुका दिल्लीच्या रंगा बिल्लाच्या मदतीने आणि गुजरातच्या साक्षीने इथून पुढे महाराष्ट्रात कोणतीही निवडणूक कुणालाही निवडून येऊ देणार नाही. आणि ज्यांच्यावर मी भ्रष्टाचाराचे आरोप केले अशा सर्व भ्रष्टाचारांना एकत्र घेऊन हे सरकार मी स्थापन करीत आहे, हे राज्य चालवत आहे. आणि मी जरी गृहमंत्रीपदी असलो तरी या राज्यातील महिला सुरक्षित असोत किंवा नसोत, परंतु एक वेळ वेळ पडली तर पोलीस स्टेशनमध्येही गोळीबार करण्यात येईल. आणि या राज्यातील भ्रष्टाचारी नेते, ठेकेदार यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहीन. आणि या राज्यामध्ये सर्वात जास्त ज्याला खाल्ल्या स्तरावर जाऊन बोलता येते अशा अवलादींना मी एम एल सी देईन. आणि या राज्यामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून हे राज्य कायम अस्थिर ठेवेन. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर आमच्या विरोधात सत्य कोण बोलण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय अशा लोकांना कायद्याचा बडगा दाखवून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं कायमचं तोंड बंद करण्यात येईल, एवढं आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो आणि माझी शपथ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.